T minus 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. Ignition and liftoff. Go, go SpaceX.
For three nations, a new chapter in space takes flight.
भारताचे अंतराळवीर कॅप्टन शुभांशू शुक्ला यांनी 25 जून रोजी दुपारी 12 वाजता एक नवा इतिहास रचला. शुभांशू यांनी ॲक्सिऑम 4 मोहिमेअंतर्गत नासाच्या केनेडी स्पेस सेंटरमधून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठी उड्डाण केलं. शुभांशू हे चार सदस्यांसह फाल्कन 9 रॉकेटद्वारे ड्रॅगन अंतराळयानात ISSला रवाना झालेत. यापूर्वी ॲक्सिऑम 4 मोहीम अनेक वेळा पुढे ढकलण्यात आली होती. यावेळी शुभांशू शुक्ला निरोप देताना त्यांच्या आई भावूक झाल्याच्या पाहायला मिळाल्या. शुभांशू शुक्ला यांच्या अंतराळयानानं उड्डाण घेताच त्यांच्या आईला अश्रू अनावर झाले. भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला हे ऐतिहासिक अंतराळ उड्डाणासाठी रवाना झाले आहेत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकासाठी निघालेल्या या भारतीय सुपुत्रानं केवळ देशाचेच नाही, तर त्यांच्या कुटुंबाचंही नाव मोठं केलंय. ॲक्सिऑम 4 मोहिमेचा हा क्षण त्यांच्या कुटुंबियांसाठी खूप भावनिक होता. शुभांशू शुक्ला हे अंतराळातून अवकाशात झेपवाताच त्यांच्या आईला रडू कोसळलं. मुलाच्या काळजीपोटी त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. हा क्षण अनुभवताना या स्वतःला धीर देत होत्या. यांचा हा भावूक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. Bureau news, Kokanshahi.